तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे हरभरा बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये हरभऱ्याला सर्वात उच्चांकी दर मिळाला आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अकोला बाजार समिती प्रत लोकल दोन हजार नव्वद क्विंटलची आवक, किमान दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण सहा हजार साठ तर कमाल सहा हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती प्रत लोकल एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार सातशे, सर्वसाधारण पाच हजार नऊशे तर कमाल सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती प्रत लोकल चार हजार पाचशे दहा क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार शंभर, सर्वसाधारण पाच हजार पाचशे पंचवीस तर कमाल पाच हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती प्रत लोकल एक हजार पाचशे सत्तावीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे पंचवीस, सर्वसाधारण पाच हजार सातशे एकोणसत्तर तर कमाल पाच हजार आठशे पन्नास. कारंजा बाजार समिती आठशे साठ क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे ऐंशी, सर्वसाधारण पाच हजार पाचशे ऐंशी तर कमाल पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ बाजार समिती प्रत लोकल एकशे एकोणसत्तर क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पाचशे चारशे चाळीस, सर्वसाधारण पाच हजार सहाशे पाच तर कमाल पाच हजार सातशे सत्तर. हिंगणघाट बाजार समिती प्रत लोकल चार हजार एकशे सेहेचाळीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार दोनशे, सर्वसाधारण पाच हजार सहाशे पंच्याऐंशी तर कमाल पाच हजार आठशे नव्वद. पुणे बाजार समिती सदोतीस क्विंटलची आवक, किमान दर सात हजार चारशे, सर्वसाधारण सात हजार नऊशे तर कमाल आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती मुंबई प्रत लोकल एक हजार सातशे त्र्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण आठ हजार दोनशे तर कमाल आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे हरभरा बाजारभाव व असा हे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे हरभरा, तूर, कापूस, सोयाबीन बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा, जेणेकरून अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला रोज बघता येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.